तर्फे सन्माननीय आमचे राणेसाहेब उभे आहेत आणि ते शंभर टक्के अडीच लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील. पण सावंतवाडी शहरामध्ये आमचा ऐंशी टक्के वोटिंग हे राणेसाहेबांना होण्याचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या दोन मेला सावंतवाडीत महायुतीतील सर्व घटक पक्ष व सावंतवाडी शहरातील नागरिक यांच्या वतीने महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली महायुतीच्या ऑफिसकडनं दोन तारीखला पाच वाजता इथनं निघेल आणि पूर्ण सावंतवाडी शहरामध्ये फिरेल आणि यातून आम्ही लोकांना संदेश देऊ. राणेसाहेबांनी केलेली आजपर्यंत चाळीस वर्षातली कामं, सन्माननीय दीपक केसरकरांनी केलेली कामं आणि सन्माननीय मोदी साहेबांनी देशासाठी केलेलं काम या रॅलीतनं जेव्हा आम्ही फिरू तेव्हा ते लोकांपर्यंत पोचू. आणि मी आवाहन करतो नागरिकांना की देशाच ही जी निवडणूक आहे, ही देशाची निवडणूक आहे, त्याच्यामुळे या रॅलीत नागरिकांनी सुद्धा सहभाग घ्यावा अशी मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि सावंतवाडी शहरामध्ये यावेळी ऐंशी टक्के ते पंच्याऐंशी टक्के मध्ये आम्हाला वोटिंग मिळायचं कारण म्हणजे आम्ही केलेले सत्तावन्न कोटीची नळपाणी योजना ही सन्माननीय केसरकर साहेब, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे. बॅरिस्टर नाथ पैचं नूतनीकरण अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. सावंतवाडीची तहान ही महायुतीच्या सरकारने भागवलेली आहे, त्याच्यामुळे या रॅलीलासुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल यात कोणतीही शंका नाही. आणि शंभर टक्के आम्ही राणे साहेबांना ऐंशी टक्क्याच्या वर आम्ही इथं प्लस करू.
या महारॅलीमध्ये उमेदवार असणार आहेत का?
या रॅलीमध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकर हे निश्चितपणे असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघेल.
कुठून सुरुवात आणि कुठून संपणार?
महायुतीच्या ऑफिसकडनं
संपणार कुठून समाप्त?
इकडनं मिलाग्री शाळेकडनं पूर्ण बाजारपेठ, चिताराळी आणि गांधी चौकात आम्ही संपू.
महारॅलीतून शक्ती प्रदर्शन दाख करणार आहेत का?
शहरातली नागरिक सहभागी होणार, म्हणजे ही तालुक्याची रॅली नाही आहे, ही शहरापुरती रॅली आहे. शहरातले नागरिक आणि सर्व महायुतीचे कार्यकर्ते सहभागी होणार.
किती जण रॅलीत असतील अंदाज?
रॅलीत कमीत ते एक हजार प्लस कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी होतील.
एक
Okay, thank you.
Mahayuti rally.